जे कधीच वापरलं ते सरत नाही. अनेकांनी ज्यांना आशीर्वाद दिला तरी सरलं नाही तो सरत. आणि त्यामुळं इथं कुठेतरी दरद आहे ती व्यक्त करावी आणि आम्ही बी आहे तुमच्या मागं म्हणून सांगावं, याकरता हा जमाव जमलेला आहे. खऱ्या अर्थाने आज काय रथसप्तमी, एक बुंडगलभर दूध सकाळच्या पारी शेणीवर ठेवायचं आणि त्याचं चमचाभर दूध सूर्याला द्यायचं. आपली ताकद सूर्याला दूध देण्याची आहे का? पण ज्याला सूर्य उभा केला, यशवंत विचारा पसरवला, त्याच्या बुंडुकल्या दूध थेंबर आपल्याला मिळावं, लांबना कोणा बघायला मिळावं. आणि त्याने मला हात केला आणि मला म्हणले आहेस का, एवढ्या करता आपण जमलोय. खरं मित्रांनो, आजचा दिवस ज्या ज्ञानेश्वर माऊलीची पालखी ते उतरते, इथली माती आपण कपाळ लावतो, रिंगणाचं घोडं पळतं आणि घोडं पळल्यानंतर त्या टावला पावलाखालची माती कपाळाला लावतो, वरण खोबरं पडतं, खिशात तुकडा पडतो आणि आईला नेऊन आपण दाखवतो, आई ग वरण पडलेलं खोबरं, लुटलेलं खोबरं नाही. ज्यांनी लुटलं ते गेले, राहिले ते आपले. दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा. मगाशी गाणं ऐकलं, दिल्लीचं तख्त राखणारा हात हा ऋषी आणि जुडलेलं कृषी, शारदा पुत्र शरदा आले. आणि त्यामुळं शब्दांची गव्हाचा भाव वाढलं होतं, येणार होता दूध ऊस, दूध सगळ्या जगात जास्त, गहू सगळ्या जगात जास्त, मास सगळ्या जगात जास्त, मधमाशा सगळ्या जगात जास्त, कर्ज माफ. असे शरदराव आले, त्यांचे विचार ऐकावे आणि सगळीकडे जाऊ दे साहेब, आम्ही आहे ना, हे सांगणार तुम्ही आलात आणि मी बी आहे ना. मी सांगतोय, मगाच्याने सगळे सांगतात इथं नक्की पाऊस, मताचा पाऊस पडा, नको पिकाया पोळी, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी होळी, हवा तितका पाऊस देखा, नको उन्हाची होळी, आणि पोटापुरता देई दाणा, माय माऊली काळी. धन्यवाद.
मी फोन केला की डॉक्टर नितीन सावंतांचा हा असलेला शरद कृषी महोत्सव आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांचा शरद कृषी महोत्सव कसा होईल. अपेक्षा निश्चितपणाने होती आणि पाहिलं की, कारण मी विचारलं डॉक्टर नितीन सावंत हे कुठले तज्ज्ञ आहेत, ते म्हणाले I C यूमधले तज्ज्ञ आहेत.
मी बोला आता आयसीयू मध्ये तज्ज्ञ आहात तुम्ही, तर आयसीयू मध्ये कोणाला ठेवायचं आणि आयसीयू मधून कोणाला बाहेर काढायचं हे तुम्हाला सांगता माहिती आहे. पण तुमच्या मागे शरद पवारांसारखा एवढा मोठा सर्जन आहे, त्यांच्या पाठीमागं जनतेचा मावळा आहे. आणि म्हणून या असलेल्या उपस्थित सर्व जनतेचा हृदयापासून मी आभार मानतो. लढाई आहे, कृषी प्रदर्शन असलं तर या कृषी प्रदर्शनातून शेतकऱ्यांचं भावी काळामधल्या वाटचालीचं दिशा दाखवली जाते. आधुनिक यंत्रणा, आधुनिक उत्पन्न याचं मार्गदर्शन होतं. पण हल्ली राजकारणामधल्या या प्रदर्शनामध्ये अनेक ठिकाणी उभी पिकं कापली गेली, पण नवी कोंब आली ती महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या असलेल्या निश्चितपणाने भावी काळाचं घडवण्याचा प्रयत्न आजच्या ह्या कृषी प्रदर्शनातून होईल अशा प्रकारचा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. साहेबांचा बऱ्याच दिवसानंतर इथे दौरा आला आणि हा दौरा येत असताना एक आत्मविश्वास होता, कोणी असो नसो, पण महाराष्ट्रातला समोर बसलेला जनता, लोणंद बसले बसलेली जनता आणि कार्यकर्ता हीच आमची ताकद आहे. ताकद इतिहास घडवायची असते. सध्या आपण बघितलं, मला अभिमान आहे साहेब, परवाच्या दिवशी कालच निर्णय झाला की पक्षाचा चिन्ह गेला आणि पक्ष गेला.
या परिसरामध्ये शेतकऱ्यांना अधिक त्या ठिकाणी मार्गदर्शन हे त्या निमित्तानं होत असतं. आणि विशेषतः आपले नेते आदरणीय पवार साहेब यांची शेतकऱ्यांच्या बद्दलची भूमिका आपणा सर्व जाणता. मला राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी संधी दिली आणि कोकणाच्या एका जिल्ह्यामध्ये पक्ष संघटनेच्या कामाची संधी दिली. सिंधुदुर्गसारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा शेतकरी आवर्जून पवार साहेबांची आठवण काढतात की साहेबांनी रोजगार हमीमध्ये काजू घेतले, त्यामध्ये फळबागा घेतल्या आणि त्यामुळे आमच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आर्थिक परिवर्तन निश्चित त्या ठिकाणी झालंय. नाहीतर आम्हाला मुंबईला गेल्याशिवाय आणि मुंबईच्या त्या ठिकाणी येणाऱ्या मनी ऑर्डरवर अवलंबून राहावं लागत होतं. आणि असे पवारसाहेब सातत्यानं त्यामध्ये ऊसाची शेती असेल, द्राक्षाच्या बाबतीमध्ये विशेषतः असेल, यासाठी सातत्यानं पवार साहेबांचा प्रयोग हा निश्चित असतो. आज राजकीय परिस्थिती थोडी बदललेली आहे. ज्या भारतीय जनता पक्षाला एकशे पाच आमदार असताना सुद्धा सत्तेपर्यंत त्या ठिकाणी जाता आला नाही, मनामध्ये सातत्यानं खदखद होती आणि मग त्यांनी उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना पक्ष फोडला. तो फोडून काही आमदार महोदयांना घेऊन त्या ठिकाणी ते गुवाहाटीला गेले. गुवाहाटी त्यानंतर गोवा मार्गे मुंबईमध्ये आली मंडळी आणि सरकार स्थापन झालं. शेवटी लोकशाहीमध्ये बहुमताला महत्त्व असतं.
आमच्या Khabar gavakdchi या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.